लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
क्रीडा संकुलाच्या उत्पन्न वाढीसाठी सर्वसमावेशक आराखडा तयार करावा, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. जिल्ह्यासह तालुक्याच्या ठिकाणी क्रीडा संकुलांच्या क्रीडा स्पर्धा व क्रीडा उपक्रमासाठी उपयोग होतो. ही क्रीडा संकुले वापरात व सुस्थितीत राहण्यासाठी त्यांची उत्पन्न वाढीच्या दृष्टीने क्रीडा परिषदेसह सर्वसमावेशक आराखडा तयार करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात जिल्हा क्रीडा संकुल समिती आणि जिल्हा क्रीडा परिषदच्या आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी श्री प्रसाद बोलत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे, क्रीडा व युवक सेवा नाशिक विभागाच्या उपसंचालक स्नेहल साळुंखे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, तालुका क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, जिल्हा परिषद प्राध्यापक शिक्षक विस्तार अधिकारी संतोष झोले, उपशिक्षणाधिकारी नरेश पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. जिल्हा अधिकारी श्री प्रसाद म्हणाले की, क्रीडा संकुलाच्या उत्पन्न वाढीसाठी विविध प्रकारच्या खेळांचे प्रशिक्षण आयोजित करणं, विविध कार्यक्रमासाठी व पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देणं यासारखे उपक्रम राबवता येतील. क्रीडा असोसिएशन सहभाग वाढवण्यासाठी व खेळाडूंना प्रोत्साहन मिळवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील एकत्रित बैठक घेऊन वर्षभरातील कार्यक्रमाची आखणी करावी. क्रीडा व व्यायामांचे साहित्यासाठी सामाजिक दायित्व निधीसाठी प्रस्ताव तयार करून त्याची मागणी करावी. खेळाडू विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले प्राप्त करून द्यावेत. मिशन महादेवा उपक्रमाच्या धर्तीवर आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती पाटील यांनी यावेळी कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या क्रीडा विषयक विविध योजनांची माहिती सादर केली. तसेच सन 2025-2026 या वर्षातील विविध क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी होणाऱ्या अंदाजित खर्चास मान्यता घेण्यासाठी आराखड्याचे सादरीकरण केले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६७७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.